जिथे नोकऱ्याच उपलब्ध नाही आहे महाराष्ट्रामध्ये, तिथे आम्ही आरक्षणावरनं भांडतोय एकमेकांशी. हा स्तर कुठपर्यंत गेला? म्हणजे या मराठवाड्याला आपण साधू संतांची भूमी म्हणून पकडली, ज्या साधू संतांनी आम्हाला समतेचा मंत्र दिला, आपण मराठी असल्याचा, आपण हिंदू असल्याचा मंत्र दिला, त्या मराठवाड्यामध्ये आम्ही एकमेकांबरोबर जातीपातीमध्ये भांडतोय. त्या दिवशी तर मी एक छोटी कुठची क्लिप दाखवली मला, लहान लहान मुली,
गेल्या वर्षी raj thakre यांनी हे विधान केलं होतं, पण खरंच हे विधान खरं आहे का? चला तर आता आकडेवारीकडे पाहूया. महाराष्ट्रात दरवर्षी जी सरकारी नोकरीची पदं उपलब्ध होतात त्यांची संख्या फारच मर्यादित आहे. 57,452 सरकारी नोकऱ्या आणि लाखो तरुण. एवढ्या मोजक्या नोकऱ्यांसाठी संपूर्ण मराठा समाजाला भ्रमित करणं खरंच गरिबी घालवणारं आहे का? वास्तव हे आहे की मराठा समाजाने या राज्यात नेहमीच सत्ता उपभोगली आहे. राजकारण असो, नोकरशाही असो, साखर कारखाने असोत किंवा प्रचंड जमिनीची मालकी, मराठा नेत्याचं वर्चस्व नेहमीच राहिलं आहे. पण या समाजात एक वर्ग असा आहे की ज्यांनी अनेक दशकं सत्ता भोगली, मात्र त्याच मराठा समाजातील गरीब तरुणांना संधी देण्याबाबत या नेत्यांनी काय केलं? मनोज जरांगे आज उभे आहेत, पण ते आपल्या स्वतःच्या समाजातील श्रीमंत नेत्यांना हाच प्रश्न विचारत का नाहीत? शरद पवारांपासून ते पृथ्वीराज चव्हाणांपर्यंत किंवा काँग्रेसच्या मराठा मुख्यमंत्र्यांपर्यंत कोणीही खरं तर मराठा समाजासाठी ठोस पावलं उचलली नाहीत. उलट मराठा आरक्षणाचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणारे होते देवेंद्र फडणवीस. त्यांच्या सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिलं, पण ते सर्वोच्च न्यायालयात अडकलं. त्यावेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, पण ते काहीच करू शकले नाहीत. फडणवीसांनी मात्र मराठा तरुणांसाठी अण्णासाहेब पाटील रोजगार योजना आणली आणि इतर अनेक योजना देखील सुरू केल्या. मग जरांगे फक्त फडणवीस यांनाच का लक्ष्य करतायत?
जात प्रत्येकाला प्रिय असते, प्रत्येक जण सांगतो माझी जात चांगली आहे, मान्य आहे मला, चला. प्रत्येकाला आपल्या जातीबद्दल प्रेम असणं यामध्ये काही वावगं नाही, पण दुसऱ्याच्या जातीबद्दल द्वेष असणं मला असं वाटतं इथे सगळा संघर्ष सुरू होतो. आणि नेमकं नेमकं ह्याच गोष्टी या सगळ्या लोकांनी केल्या आणि तुमची माथी भडकवली. आज आम्ही मूळ विषयाकडे आम्ही जायला तयार नाही आहोत.
raj thakre बरोबर म्हणतात, मराठ्यांना ओबीसीमध्ये सामावून घेण्यासाठी संसदेत कायदा करावा लागेल आणि सर्वोच्च न्यायालयाचीही मंजुरी घ्यावी लागेल. हे राज्य सरकारच्या हातात नाही. राज्य सरकारला जे काही करता येतं ते फडणवीस सरकारने आधीच केलं आहे. खरा प्रश्न हा आहे की जरांगे हे काही जुन्या आणि प्रभावशाली मराठा नेत्यांच्या हातचं खेळणं बनलेत का, ज्यांनी स्वतःच्या सत्ता काळात समाजासाठी काहीच केलं नाही आणि आता तरुणांच्या भावनाचं राजकारण करत आहेत? तुम्हाला या विषयाबद्दल काय वाटतं आणि खरंच हा मुद्दा राजकारणासाठी पसरवला जातोय का, हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा आमच्या चॅनलला.
KayChalalay?